एक. ढोकळा किंवा रव्याचे आप्पे बनवताना सोडा आयत्या वेळेस घालावा, त्यामुळे पदार्थ छान फुलून येतो. आधीच सोडा घालून ठेवल्यास पदार्थ लालसर होतो व फुलत नाही. दोन. कढी बनवताना दही थोडेसे मिक्सरला फिरवून घेतल्यास कढी एकसारखी व मिळून येते. तीन. तूप कडवून झाले की तुपाच्या भांड्यात एक ते दोन कप पाणी घालून उकळावे. नंतर त्या पाण्याने भात शिजवा. यामुळे तुपाचा चांगला वास भाताला येतो. चार. बटाटे वडे बनवताना काही वेळा बटाट्याचा मसाला संपतो व बेसन पीठ उरते. अशा वेळेस झाऱ्याने पिठाची तिखट बुंदी बनवावी. खायला खूप चविष्ट लागते, तसेच मिश्रण देखील वाया जात नाही. पाच. शेवग्याच्या शेंगा जर फ्रीजमध्ये अशाच ठेवल्या तर त्या वाळून जातात व कडक होतात. त्यामुळे त्यांचे छोटे तुकडे करून स्टीलच्या डब्यात झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे शेंगा वाळणार नाहीत. सहा. दह्याची कढी बनवताना त्यामध्ये मोहरी व कोथिंबीर थोडी जास्त प्रमाणात घातल्यास कढी चविष्ट लागते, तसेच दिसायलाही छान दिसते. सात. बटाटे वडे करताना डाळीचे पीठ भिजताना त्यामध्ये ब्रेडचे दोन स्लाइस थोड्या पाण्यासोबत मिक्सरमध्ये बारीक करून त्या पिठात मिक्स करावे. त्यामुळे वड्याचं वरचं आवरण अगदी कुरकुरीत बनतं. आठ. खिचडी बनवताना आपण त्यामध्ये मुगाची डाळ वापरतो, पण त्याऐवजी कधी कधी चव म्हणून मोड आलेले मूग वापरले तर खिचडीचा पौष्टिकपणा वाढतो, तसेच चवीला देखील छान लागते. नऊ. कधी कधी भजी तळून उरली असेल तर मसाल्याचा सार बनवून त्यामध्ये भजी घालून खावे. यामुळे भजी वाया जात नाही, तसेच भजीची आमटी अतिशय चविष्ट लागते. दहा. तांदुळाची भाकरी बनवताना त्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट, थोडेसे जिरे, ओवा, तीळ बारीक करून घातल्यास भाकरी अतिशय छान होते व खायला देखील अप्रतिम लागते. अकरा. काही वेळेस जास्तीचे केळी आणली जातात व ती संपत नाहीत आणि खराब होऊ लागतात. अशा वेळेस केळी मिक्सरमध्ये फिरवून त्यामध्ये वेलची पावडर, जायफळ, केशर घालायचं व जशी आपण आंब्याची पोळी बनवतो तशी पोळी बनवून उन्हात वाळवून वड्या पाडून ठेवायच्या. हवे तेव्हा आपण स्नॅक्ससारखे खाऊ शकतो. बारा. मिठाला जर पाणी सुटले असेल आणि मीठ ओलसर झाले असेल तर चपाती बनवून झाल्यानंतर गरम तव्यामध्ये मीठ टाकून थोडेसे भाजून घ्यायचे. यामुळे जास्तीचे पाणी सुकते व मीठ कोरडे होते. तेरा. लहान मुलांच्या गालावर पांढरे चट्टे होत असतील तर त्यांना घालवण्यासाठी त्यांच्या आहारामध्ये पालेभाज्यांचा आणि कडधान्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. चौदा. दुसऱ्या व्यक्तीच्या टॉवेल किंवा ब्रश वापरल्यामुळे संसर्ग होऊ शकतो, त्यामुळे आपला ब्रश, टॉवेल नेहमी वेगळाच ठेवावा.
पंधरा. घरातले आपले आंघोळीचे टॉवेल प्रत्येकाचे वेगवेगळे असावेत. तसेच दररोज नियमितपणे कोमट पाण्यामध्ये थोडे डिटर्जंट पावडर घालून भिजवून धुवावेत. यामुळे कोणतेही त्वचा विकार होत नाही. तसेच स्किन ॲलर्जी असणाऱ्या व्यक्तींना स्किन ॲलर्जीचा त्रास कमी होण्यास मदत होते. सोळा. पावभाजीचा रेडीमेड मसाला वापरायचा नसेल तर चार ते पाच लवंगा, एक चमचा जिरे, धने, काळी मिरी, दोन हिरवे वेलदोडे व मोठे वेलदोडे बारीक पावडर करून त्यांची पावडर वापरावी. तसेच वरून लाल तिखट, बेडगी मिरची पावडर व आमचूर पावडर घालावी. यामुळे पावभाजीला अतिशय छान स्वाद येतो आणि हा घरगुती मसाला देखील तयार होतो. सतरा. कैरीचे पन्हे एकदाच करायचे नसेल तर कैरीचा गर व साखर मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवावे. हवे त्यावेळेस थोडेसे मिश्रण घेऊन कैरीचे पन्हे बनवता येईल. अठरा. पावभाजी, छोले, पनीर यांसारख्या भाज्यांमध्ये अर्धी कांद्याची पेस्ट व अर्धे बारीक चिरून कांदे घाला. यामुळे ग्रेव्हीला खूप छान चव येते. एकोणावीस. नारळ सोलून झाल्यानंतर नारळाची साल बारीक करून टेरेसवर झाडे लावली असतील तर त्यांच्या मुळाशी घालावे. यामुळे झाडांना छान खत मिळते व झाडं जोमाने वाढतात. वीस. कांदे व लसूणच्या साल देखील झाडांच्या मुळाशी टाकल्या तर झाडांच्या वाढण्यासाठी फायदा होतो. एकवीस. जर कंबरदुखी व पाठदुखीचा जास्त त्रास होत असेल तर जमिनीवर सरळ झोपावे. यामुळे कंबर पाठदुखीवर कमी होते. बावीस. गुळाचा चहा बनवताना गूळ, पाणी, चहा पावडर व्यवस्थित उकळून घ्यावी व शेवटी दूध घालून लगेच गॅस बंद करा. यामुळे गुळाचा चहा फाटत नाही. तेवीस. देवाला वाहिलेली फुले इकडे तिकडे टाकण्यापेक्षा झाडांच्या कुंड्यांमध्ये टाका. त्यामुळे फुलं पायाखाली येत नाहीत. चोवीस. केसांमध्ये जर उवा झाल्या असतील तर खोबरेल तेलामध्ये थोडीशी कापूरवडी बारीक पावडर करून घालावी व गरम करून केसांच्या मुळाशी लावा. यामुळे उवा मरतात व कमी होतात. पंचवीस. आपल्या स्वयंपाकघरात नेहमी दोन कुकर असावेत, एक छोटा व एक मोठा. म्हणजे कोणतेही कडधान्याची उसळ बनवण्यासाठी किंवा कमी खिचडी भात बनवण्यासाठी कामी येतो व गॅसची देखील बचत होते. सव्वीस. प्रेशर कुकर आरोग्यासाठी चांगला नसतो, परंतु काही जणांना वेळ नसतो किंवा ज्यांना कुकरमध्येच बनवलेले अन्न आवडते त्यांनी कुकरचा वापर करावा. यामुळे वेळ आणि इंधन दोन्हींची बचत होते. सत्तावीस. फोडणीमध्ये कढीपत्ता घालताना डायरेक्ट तेलात न घालता कांदे परतून झाल्यावर घाला. यामुळे कढीपत्ता करपत नाही व भाजीला देखील कढीपत्त्याचा छान वास लागतो. अठ्ठावीस. फ्लॉवरची भाजी बनवताना पाणी न घालता वाफेवर शिजवा. यामुळे भाजी अतिशय चविष्ट बनते. न खाणारे देखील आवडीने खातात. एकोणतीस. हिरव्या मिरचीचा ठेचा उरला असेल तर कढईमध्ये थोडेसे तेल घालून त्यामध्ये जिरे, मोहरी, कांदे, टोमॅटो घालून छान परतून त्यामध्ये ठेचा व एक चमचा दाण्याचा कूट घालावा. यामुळे ठेचा अजून चविष्ट बनतो. तीस. भात उरला असेल तर तुम्ही आवडीच्या भाज्या शिजवून त्यामध्ये उरलेला भात घालून पुलाव बनवू शकतात.
एकतीस. पोळींचा चुरमा बनवण्याआधी थोडेसे पाणी लावून पंधरा ते वीस मिनिटे चुरमा झाकून ठेवल्यास पोळ्यांचा चुरमा अगदी पोह्यासारखा मऊ लुसलुशीत बनतो. बत्तीस. शिळे अन्न खाणे आरोग्यासाठी चांगले नसते, परंतु जर कधीही उरलेच असेल तर ते व्यवस्थित फ्रीजमध्ये झाकून ठेवावे, म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याचा वापर खाण्यासाठी करू शकता. तेहतीस. बटाटे वाफवताना जर जास्त प्रमाणात वाफवले गेले असतील तर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा, यामुळे जास्तीचे पाणी कमी होते व बटाटे कोरडे होतात. चौतीस. कोणत्याही प्रकारचे ठेपले किंवा पराठे बनवताना ताक जर उरले असेल तर त्यामध्ये घाला, पराठ्यांची चव अजून वाढते व पराठे चविष्ट होतात. पस्तीस. रायता बनवताना त्यामध्ये वाळलेल्या पुदिन्याच्या पानांची पावडर घातल्यास रायता खायला अतिशय छान लागतो. छत्तीस. नवीन आणलेले लोखंडाचे भांडे साफ करायचे असेल तर त्याला आधी भांडे घासायच्या डिशवॉश व स्क्रबरने व्यवस्थित चार पाच वेळा घासून घ्यावे. त्यानंतर लिंबूच्या फोडीवर थोडेसे मीठ लावून त्याने थोडा वेळ घासून स्वच्छ धुवावे व कापडाने भांडी व्यवस्थित कोरडी करून सर्व बाजूंनी तेल लावून घ्यावे आणि नंतर गॅसवर गरम करून घ्या. त्यानंतर लोखंडाच्या भांड्यात सलग तीन चार दिवस कांदे लांब चिरून काळे होईपर्यंत परतून घ्यावे व अजून एकदा भांडे व्यवस्थित स्क्रबर व डिशवॉशने दोन तीन वेळा घासून घ्या. यामुळे भांड्यांचे अतिरिक्त काळपटपणा कमी होतो व त्यामध्ये शिजवलेले अन्न काळपट होत नाही. सदोतीस. केव्हाही लोखंडाचे भांडे वापरून झाल्यानंतर घासून स्वच्छ केल्यानंतर कापडाने पुसून थोडेसे तेल लावून भांडे ठेवा, यामुळे भांड्यांवर गंज चढत नाही. अडोतीस. सुक्या भाज्या बनवताना त्यामध्ये अगदी थोडेसे शेंगदाण्याचे कूट घालावे, यामुळे भाजी खायला छान लागते व मिळून दाटसर होते. तुम्हाला जर या किचन टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण किचन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला देखील.